मित्रांनो, साप <laughs> बघितला, आरडाओरडा झाले, बाकीचे सगळे <laughs> बाहेर निघला, तर सगळे तिकडे दरवाजाच्या बाहेर पळून गेले. या कार्यकर्ता डायरेक्ट किचनवर जाऊनच बसला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भाऊ, तुमचं नाव सांगा. आमचे मित्र आप्पासाहेब खरे.
आप्पासाहेब खरे.
आपल्या मित्राने फोन केला, तुम्ही माणसाने एवढ्या सकाळी जिम केली काय? <laughs> जिम वगैरे काही केली नाही. तुम्ही बघू शकता अंगावर किती पाणी आलेलं आहे, धुकं दैवर. तुम्ही परिसर बघू शकता. तर शेतीच्या भागात आलेलो आहे आपण, आनंदवाडी हा एन के परिसर, हा न सोनेवाडी रोड ना, हा कच्चा सोन कच्चा सोनेवाडी रोड.
एन के परिसर.
तर घरामध्ये साप निघलेला आहे. त्यामध्ये त्या मावशी तुम्ही ताई बघू शकतात, लक्ष ठेवून बसलेले आहे साप. तर साप कुठं गेलेला आहे?
तो खाली तो तिथं खाली.
मध्ये मध्ये बरं खिडकी
हा, त्यांची आपल्याला अडचण अडचणीचा भाग भरपूर आहे.
हे बघा, हे तो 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 बघा, दिसलं का तोंड ते तोंड?
बरं करू मोकळं.
हा साप दिसलेला आहे, नेमकी कोणता आहे तो
हा नाही
त्यांनी काय खाल्लेलं आहे बरं का.
दिस. तर मित्रांनो, साप ते बॅटरीच्या उजेडावर, बॅटरीकडे कोणता साप, सापाची स्किन काय लक्षात नाही, अंदाजे मोकळं करावं लागेल आपल्याला.
काय सर आहे, लाल सर, काय सर. बरं चला, काय अडचण नाही.
घरातला भाग आहे, घरासाठी घराचं काम चालू आहे वाटतं.
अडचण ते लगेच निघून जातो अहो, हे करून.
आता ते खाली बसून याला लक्ष राहू द्या. घरामध्ये छोटे छोटे पिल्ल आहे.
बॅटरी करून टॉर्चवर नाही, ते काय खाल्लेलं आहे.
हम्म अडचण आपल्याला भरपूर.
तो पण स्टॉप करून ठेवला तर चालू असेल
पण खिडकीमध्ये कस खिडक्या कसं काय काढते ना साहेब, नाही काढता ना.
नाही नाही, आपण त्या इथली पाठीमागची अडचण मोकळी करा ती.
इकडचं काढा. मी काय म्हणतो, पलंग असं इकडे ओढून घ्यायला.
हा
नाही नाही, काहीच गरज नाही त्याला वाढायचं.
नाही, वडावला मोकळं साप धरायचं म्हणजे मोकळं करावं लागणार तुम्ही.
तिथून तो खाली येईन साप भाऊ, तो लगेच लयच पळते, थांबत नाही ना जागेवर.
नाही
काय ते
कुठे बॅटरी कुठे मोठी?
अडचणीचा भाग आहे मित्रांनो. वरचं नका काही काढू, फक्त खालचंच आपल्याला.
नाही, हे पाहत होतो मी.
हम्म भाऊ माझी हो घेऊन बघतायत नेमकी कसा पकडायचा आहे साप. <laughs> खिडक्या वाटतं बंगल्याच्या बनवलेल्या का?
काय बघलाय असं पत्र्याचं म्हणतो साप आलाय.
नाही, खिडक्या कशासाठी बनवल्या?
इकडे टॉर्च लावला होता त्याचा.
अडचणीचा भाग
हा, इकडून दिसत होता.
थांब थांब दादा,
दिसतोय तिकडून.
हा, इकडून दिसत.
एक पहा बरं.
हे उघडू का दार उघडू का हे?
तर मित्रांनो, इथं बिग साईज चिकट किलबॅक साप आहे बिग साईजमध्ये. तर अडचण असल्यामुळं त्याला काढणं थोडं अवघड टफच जाणार आहे आपण.
नाही, इथं इथे
गेला का?
मित्रांनो, बिग साईज तुम्ही बघू शकता. बरणी आहे का?
ऐ, ताई.
बरणी मोकळी करा एक मोठी.
मोठे मम्मी.
आका बरणी आण.
चला, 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 पटकन.
काय पोरांना नको बोलू.
हा, इकडे इकडे ना.
त्यांनी काहीतरी खाल्लेलं आहे वाटतं बरं का भाऊ,
थांबा, एकच मिनिट थांबा.
हा,
काहीतरी खाल्लेलं आहे.
साईजच त्याची नागासारखी.
साईज नाही लय लांब मी पाहायला बसू आता.
एक लय मोठं आहे भाऊ, लय त्रास देतो म्हणजे
इकडे ते उभी. हा हा हा, हे का बरं
बरणी द्या, बरणी द्या,
मित्रांनो बघू शकता बिग साईज चिकट
ए, पैसे कुठं?
फोटो काढून द्या.
बॅग बरं नाही का माझं?
गणेश, मोबाईल आण तुझा मोबाईल.
त्याला काहीतरी लागलं वाटतं.
नाही, जवळजवळ कसं चावायचं
वय ना फोटो काढायला वय
त्यांना सगळ्यांना घरच्यांना. तर सर्वांची आता भयभीत दूर पण झालेली आहे.
आण ना
कसं चावायचा प्रयत्न करतोय. चिकट किल बॅग त्याची खासियतच ती चावायची.
वय लवकर
अरे बापरे, आपल्या फोनमध्ये काय ना.
फोन आण रे.
काय नाही, त्यांचा व्हिडिओ घेऊन टाकीन.
थांब,
अयो,
लवकर आण ना, वय ना.
अयो बापरे.
चिडखोर साप, याला चिडखोर साप नावाने पण ओळखलं जातं, वेरुळा. तर याला आपण व्यवस्थितपणे पकडलेले, यांची भीभीत पण दूर झाली. तुम्ही बघा घरामध्ये बघू शकता किती राडा साप काय राडा केला नाही करावा लागला.
केला म्हणा आम्ही.
जिथं अडचणीचा भाग असतो तिथं साप जास्त प्रमाणात लपण्यासाठी येत असतो.
हा,
व्यवस्थितपणे आपण त्या सापाला बाहेर काढलेलं आहे. बरणीमध्ये लोकांची सर्वांची भयभीत पण दूर झाली. ते चिल्ले पिल्ले सगळे घाबरले साप. शेवटी आपल्याला राडा घरा आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो, आपला घरातला घरामध्ये पण आणि घराच्या आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा. आता हा साप इकून बाहेरच्या बाजूला ऐकून तळ आहे का काय पुढं चा चारी चारीच्या भागाने इकडे आलेला असावा.
नाही सारी.
तर आपण सुखरूपरीतीने त्यांची भयभीत पण दूर केलेली आहे. आता
कुठं काढायचं?
आता भयमुक्त झालेली आहे ते.
तिला एक फोटो काढायचा मला.
तर काही वेळात त्याच्या परिमाणात दिशेने आपण सोडून देऊ.
येते काढणार ग.
तळ आहे त्यात विरुळ जातीतला साप हा तळ्याच्या ठिकाणी चाललेला आहे, पाण्यामध्ये खाल्लेला आहे तो. हे बघू शकता तिथं पाण्याचा भाग आहे सगळा, पाण्याच्या भागामध्ये गेला.